Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुम्हा सर्वांसाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आज ही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही इथं पाहिलेलं असेल की आज इथं आपण कोणती भाजी बनवत आहेत. हो, विंटर्समध्ये म्हणजे आता हिवाळ्यामध्ये खूप अशा ताज्या ताज्या भाज्या मिळतात आहे आणि काही भाज्या अशा असतात फक्त ते हिवाळ्यातच मिळतात. आणि काही भाज्या अशा असतात की फक्त वर्षातून एकदाच खायला मिळतात. तर आता ह्या भाज्या ज्या आहेत ना, तर आपण ह्याचा आनंद लुटूया. आता तुम्ही तर पाहिलं असेल की आपण काय केलं, हादग्याची जी फुलं आहेत ना त्याची आज रेसिपी बनवणार आहोत. तर ते कशी आणि कशा पद्धतीने त्याच्यामध्ये काय काय ॲड करणार ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला भेटेल. चला तर मग वेळ ना घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता हे हादग्याची फुले ना, त्याच्यामध्ये जे कोंबडा असतो का, तुम्ही इथं पाहिलं असेल का आपण मी काय केले, ते कोंबडा आहे ना, तर ते दाखवला पण तुमच्यासाठी की मी कशा पद्धतीने ते कोंबडा काढून घेतलाय आणि तो का काढायचा ते तुम्हाला सांगते. की जे काय होतं ज्यावेळेस भाजी बनवली ना, ते कोंबडा जो असतो ना तो कडू लागतो, म्हणजे पूर्ण रेसिपी खराब होते. तर त्यामधला जे कोंबडा असतो ते काढून साईडला फेकून द्यायचा आहे. फक्त आपल्याला फुलं घ्यायची आणि तुम्ही तर पाहिलं असेल की आपण काय केलं, सगळी फुलं स्वच्छ केल्याच्या नंतर नंतर कट केल्यात. आता मी काय फार काय बारीक कट केलेली नाहीये. आता तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा आणखीन बारकी बारीक करायची असेल तर तुम्ही इथं बारीक करून घेऊ शकता. पण मी काय केले, मोठे मोठेच ठेवली आहे. आणि आता काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. जवळपास एक ते दोन पाण्याने इथं मी ती जी फुलं आहेत ना धुवून घेतलीत. आता ह्या रेसिपीमध्ये ना तर मी काय केले, म्हणजे आमच्याकडे खेड्यापाड्याने जसे भाजी बनवतात ना, मी तसेच गावठी पद्धतीने ही भाजी बनवली. ह्याच्यामध्ये जास्त काही मी ॲड केलेलं नाहीये. आता हिरवी मिरची मी पाच ते सहा हिरवी मिरची घेतली, कारण काय होतं की भाजी दिसती तेवढी पण कमी होणार आहे. त्यासाठी आपण काय केलंय, पाच ते सहा हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. आणि त्याच्यासोबतच आपण काय केलंय, गॅसचा फ्लेम चालू करून एक कढई ठेवली. कढईमध्ये काय केले, अर्धा चमचा तर मी घेतले आहे जिरा. जिरा छानपैकी लाल झालाय आणि त्याच्यामध्ये लाल झाल्याच्या नंतर मी काय केले, हिरवी मिरची ॲड केली आहे. आणि त्याच्यासोबतच अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे लसणाची पेस्ट. आता तुम्ही तर लसूण जर आहे तर हिरवी मिरची सोबत जर वाटून घेतलं तरी चालेल आणि पेस्ट असेल तर अशीही पद्धतीने ॲड केली तरीही चालेल. तर आता हिरवी मिरची आणि लसूण जी आहे ना, तर ते काय त्याला काय करायचं, लाल होईपर्यंत ना तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि नंतर परतल्याच्या नंतर आता ही फुलं मी स्वच्छ धुवून ना जा चाळण्यामध्ये काढून ठेवली होती. कारण कसं असतं की फुलांना जास्त पाणी सुटतं. आता मग ते पाणी कमी होण्यासाठी मी काय केले, चाळणीमध्ये ठेवली होती दोन ते तीन मिनिटं, पाच मिनिटं, असं काही नाही की दोन तास ठेवा. <laughs> दोन तीन टीम दोन तीन मिनिटं ठेवली. आता ते हिरवी मिरची लाल झाल्याच्या नंतर मी काय केलं, ते फुलं ना हिरवी मिरचीमध्ये ॲड केली. आता तुम्ही तर पाहिलं असेल आपण काय केले, पूर्ण व्यवस्थित ना एकसारखं परतून घेतलं की खालची जी हिरवी मिरची आहे जळली पण नाही पाहिजे. पूर्ण मी मिक्स करून घेतली. त्याच्यासोबतच आहे ना थोडीशी म्हणजे मुगाची डाळ मी इथं ॲड केली आहे. मुगाची डाळ मी काही भिजली वगैरे नाही, डायरेक्ट ॲड करते. मला अशाच पद्धतीने ही मुगाची डाळ मला आवडते. तर आपण काय केलंय, थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ पण ॲड केले आणि त्याच्यासोबतच ना मुगाची डाळ ॲड ॲड केलेली. आता ह्याला ना पाणी हळूवार सुटायला सुरुवात झाली आहे. पाण्याचा इथं अजिबात वापर करायचा नाही. आधीच बोलले होते की फुलांना पाणी सुटतं. तर भाजी पण आपण ज्यावेळेस बनवतो भाजीला पण जसं प्रकारे पाणी सुटतं ना तशाच पद्धतीने फुलाला पण भाजी पाणी सुटतं ना. आता हे एवढ्याच पाण्यामध्ये आपली ही भाजी शिजणार आहे. त्याला मी काय केले, झाकण लावून पाच ते सहा मिनिटासाठी मी काय केले, भाजी जी फुलं आहेत ते शिजून घेतली. आता फास्ट गॅ गॅस केल्याच्या नंतर भाजी लगेच शिजत नाही फ्रेंड्स, त्याच्या त्यासाठी थोडासा वेळ द्यायला हवा. इथे तुम्ही पाहू शकता की आपण काय केले, परत झाकण उघडून पाहिल्याच्या नंतर आहे ना त्या भाजीला बऱ्यापैकी आता किती कमी झाली ते पण तुम्ही पाहू शकता. आणखीन ह्याच्यापेक्षा कमी होणार आहे. अर्धी शिजल्या गेलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता छानपैकी भाजी आपली शिजत आलेली आहे. आपण मी पुन्हा एकसारखं केलं, एक मिश्रण एकसारखं करून घेतलं आणि आपली जी डाळ पण आहे ती पण शिजत आलेली आहे. आता मी परत काय करणार आहे, झाकण लावून असंच ठेवला पाच ते सहा मिनिटासाठी आणि ठेवून देणार आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपली जी आहे ना आपण काय केली, आता ह्याला ना पाच मिनिटासाठी परत पुन्हा एकदा ना झाकण लावून ठेवून दिले. ते तुम्ही पाहू शकता पाच ते सहा मिनिटाच्या नंतर ही आपली जी फुल हादग्याची फुलाची भाजी जी आहे ना एकदम बनवून तयार झाली आणि कशा प्रकारे बनते ते पण तुम्ही आता पाहू शकता. जे पाणी आहे ते पण आटले गेले आणि भाजी पूर्ण चांगल्यापैकी शिजल्या गेलेली आहे आणि ही फायनल जी रेसिपी आहे ती पण झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आणि ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.